या प्रकल्प म्हणजे सहा ते तेरातला शेवटचा शेतकरी जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही योजना बंद होऊ देणार नाही. हे याकरता सांगतोय की कोणीही फसवणूक करायला आलं तर त्याला बळी पडू नका. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या काळात पैसे का मिळतात? कारण त्या त्या प्रकल्पाला ते पैसे आम्हाला द्यावे लागतात आणि मग त्यांच्या खात्यातनं तुमच्या खात्यामध्ये ते वर्ग होतात. ज्या प्रकल्पाकरता ती जमीन गेली आहे त्यामुळे त्याला कुठल्या प्रकल्पाला आधी पैसे मिळतात, कोणाला नंतर मिळतात. सगळ्यांना आम्ही आता येत्या काळामध्ये पैसे देऊन टाकणार आहे. काही तुम्हाला फार काळ वाट पाहावी लागणार नाही. पण कोणाला आज मिळतील तर कोणाला सात दिवसांनी मिळतील, कोणाला पंधरा दिवसांनी मिळतील. त्यामुळे कोणी येऊन जर तुम्हाला सांगितलं तुझं नावच नाही आहे, तुझं काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला जर एकाची कोणाची अडचण असेल, आमचे सगळे मंत्री आमदार या ठिकाणी बसल्यात, त्यांच्यापर्यंत जा, त्यांना सांगा की माझं नाव सापडत नाहीये, ही माझी जमीन आहे, हे माझे कागद आहे. त्याचा पाठपुरावा करून त्यालाही पैसे मिळवून देण्याची जबाबदारी आमची आहे. पण कोणत्याही दलालाच्या भानगडीत या ठिकाणी पडू नका.